विशाल विशाल एक मिनट हेलो ओके ना बोल सकते हो बोल सकते हो और भी शांत तब तक कायच माध्यमांशी जे बोलले बाद तु तर सगळ्यांनी ऐकलेलं आरोपीचे वकील जे काय माध्यमांशी बोलले हे सर्व समाजाने ऐकलेले आणि जे काय ते बोलले ते पूर्णपणे चुकीचं बोललेलं आहे अस एखाद्या मुलीशी असा आरोप करणे किंवा तिच्या चारित्रावरती सुरथडे ओढणे हे कायद्याचे तज्ज्ञ त्या त्यांना हे बोलणं शोभत नाहीये हे आमच्या दृष्टीने सांगायचं म्हणताय त्या अनुसंगायला तुमचं काय म्हणणं असणार आहे कारण चर्चा जरा निघाले चर्चा वेगळीकडे निघाली म्हणजे एकतर काय आहे ते जे आ... काय ते त्यांनी बोलले वकील त्यांचे बोलले त्याच्यावरती मला असं भाष्य करायचंय कि त्यांनी केलेलं कृत्य हो। आणि माझ्या मुलीचा घेतलेला बळी कुठ तरी त्यांना वेगळी कलाटणी द्यायची आणि तो गुन्हा लपवायचा म्हणून त्यांनी हे असं वक्तव्य केलेलं बोलताना असं म्हटलं माध्यमांशी बोलताना असं म्हटले ज्या दिवसा घडत होत्या चॅटच्या संदर्भात काय किंवा वादाच्या त्याची कल्पना तुम्हाला वेळोवेळी जायची ते पोहोचवलेले होते मध्यस्थ झाले होती काही मोबाईल वगैरे काढून घेतलेला होता असं ते बोलले तीन गोष्टी त्या मोबाईलच्या आणि चॅटच्या संदर्भात दुसरं संदर्भात आम्ही आणि गिफ्ट दिली लढण्यासाठी आणि तिसरा म्हणता सोन हे सगळ्या कुटुंबाचं त्यांनी टाकले त्यांनी तुमच्याकडे पैसे मागितले सर मला एक एक प्रश्न उत्तर अचानक देता येणार तुम्ही जर म्हणता की तुमचा पहिला प्रश्न पडला होता त्यांनी वेळोवेळी सांगितलं की तुम्ही मोबाईलचा मुद्दा ज्यांच्या संदर्भात तुम्हाला वेळोवेळी कल्पना नाही त्याची कल्पना कुशची दिली नाही आणि त्याच कल्पनाही नाही कल्पना दिलेली नाही आणि त्या विषयावरती कोणतं भाष्यही झालं नाही हे मोबाईलच बाबतीत तुम्ही त्यांनी सरळ सरळ चारित्र्यावरती संशय घेतलेला दुसरी गोष्ट राहिली मोबाईलचा तर त्यांनी त्यांचा असा आरोप आहे की माझ्या मुलीचा मोबाईल मी काढून देऊ जर मला मोबाईल काढून घ्यायचा असता माझ्या मुलीला तर मी मोबाईल ऑलरेडी लिहिलेला आहे पण माझ्या त्या आरोपीला सुद्धा मी मोबाईल एक दीड लाख रुपये एक लाख बावन हजाराचा मोबाईल तुम्ही आता एक दोन तीन महिन्यापूर्वी घेऊन दिलेला आहे त्यांनी मागितला त्यांनी मागितला माझी मुली इथं असतं माझी मुलगी माझ्या घरी होती घरी घरी असताना वाकडच्या क्रोमो मध्ये आले वाकडच्या क्रोमोमध्ये माझ्या मुलीला इथं बोलून घेतलं आणि तिला तिथं काहीतरी त्यांचं झालं तर मला मोबाईल तुझ्या करून घेऊन दे मुलीने मलाही फोन केलेला आहे त्यावेळेला त्याचे रेकॉर्ड आहेत मुलीचा फोन त्यांनी त्यांनी काढावून आणि ते, ते शेतवेल फोन केलेला आहे ज्या त्या वेळेला गेलेलो आहे आणि त्यावेळेला त्यातला मी मोबाईल दिला त्यांच्या मागणीनुसार मी मोबाईल दिला त्या मोबाईलची ही रिसेप्ट क्रोमा शोरूमची रिसेप्ट तुम्हाला झोन करून बघायचं असेल तर बघा त्याची तारीख हे मला वाटतं अठरा नऊ दोन हजार चोवीस ला मी त्यांना मोबाईल त्यांच्या मागणीनुसार दिलेला आहे आणि त्याचे जे ईएमआय आजही हप्ते भरतो त्याचे ईएमआय भरतोय ते बँकेच्या स्टेटमेंट वरती तुमच्याही येईल आणि होता तुम्ही आम्ही शिला नाही चाळीस लाख आमच्याकडून पाच तुम्हीच्या गाड्या आहेत तर चाळीस लाखाला कशा नावा इतकंच नाही तर काही नव्हती तर सुद्धा आम्ही आमचं फोटो घेऊन टाकलो आम्ही स्वतः वैष्णला घरी घेऊन गेलो होतो इ, इ, मी म्हणता नाही गाडी मागितली तर पाच त्यांच्याकडे म्हणतात तर मी ही एम जी अॅक्टर गाडी बुक केलेली फॉर्च्युनर गाडी घ्यायच्या आधी ही एम जे ऍक्टर गाडी माकड हायवे रोडला शोरूमला ला बुक केली पन्नास हजार रुपये डिपॉझिट केले त्याचे एक महिन्यानंतर लग्न आल्यानंतर रिफंड पण माझ्या अकाउंट तर ही त्याच्या एम एमजी अॅक्टर बुक केली त्यांनी माझ्याशी वादावादी केली वादावादी चांगलीच केली मला मला त्यावेळेस असं बोलले की ही जर गाडी दिली तर मी ती गाडी सोडून देईन नाही तर तिथं पेटून घेईन मला गाडी पाहिजे हीच गाडी पाहिजे पर्सनरच गाडी पाहिजे तर त्यानंतर मी पर्सनर गाडी लागणार येईल दुसरी गोष्ट अशी की तुम्ही जे म्हणता की पाच कोटी नव्वद लाखाची गाडी पाच कोटीच्या गाड्या ऍक्च्युली त्यांच्याकडे गाडी ही एकच पाच गाड्या नाही दहा गाड्या नाही पाच कोटीच काही नाही निव्वळ आणि निव्वळ त्यांच्याकडे एकच फोर्ड गाडी आहे दुसरी जी काय ती गाडी नव्वद लाखाची सांगते ती गाडी भुचुडे नावाने मारून या ठिकाणची गाडी आहे हा त्या गाडीचा रिपोर्ट आणि नंबरही झोन करून बघा तुम्हालाही कळेल की ही गाडी चंद्रकांत राहू बुचडे या नावाने आहे त्या गाडीला नंबर आहे एम एच चौदा तीन हजार त्या गाडीचा नंबर पोलीस स्टेशनला असत ती, ती गाडी ना चेक करा तेही बघा म्हणजे यांच्याकडे कुठलीही गाडी नाहीये एकच गाडी आहे आणि ही जी गाडी मी दिलेली आहे दिले ती दिलेली नसून ती माझ्याकडे मागितली गेलेली आहे माझ्या मुलीला टॉर्चर करून लग्नाच्या लग्नात उभं राहणार नाही लग्न मोडून टाकील आधीच माझ्या लग्ना मुलीचे लग्न दोन ठिकाणी मोडले त्याच्यातही हे लग्न मला जबरदस्तीने करावं लागलं त्यातही लग्नाला तयार झालं तर त्यांनी अशी मानसिकता करून ठेवली की माझ्याकडे ह्याची मागणी सोन्याची मागणी गाडीची मागणी चांदीच्या ताटाची मागणी गौरीची मागणी अधिक महिन्यात जावायला चांदीच ताट पाहिजे सरासरी ज्याच्या ऐपतीप्रमाणे म्हणा किंवा अनेक गोष्टींच्या कारणात स्टीलचं देतात कोण तांब्याचं तामण देत माझ्याकडे त्यांनी चांदीची ताटाची मागणी केली तीही मी त्या त्याच्यात मी आता बोलू शकत नाही कारण ते आता ह्या ज्या गोष्टी आहेत सगळ्या न्यायप्रोस्ट त्यामुळे त्यामुळं ह्याला कारणीभूत आहेत आणि त्याचंही आपल्या समोर थोड्याच दिवसात ते पण उलगडा होईल

तर त्यांना हे असं सुचलं कसं की बाळाला सांभाळायला द्यायचं सांभाळायला जर आपली सून हे सोडून आणि हा निलेश चव्हाण त्यावेळेला कसा ज्या वेळेस माझ्या मुलीला मारलं गेलं मग माझ्या हिशोबाने मी निलेश चव्हाणला याच्यात आरोपी म्हणून हे करल की ह्या पण त्या गटात सामील होता निलेश चव्हाण सुद्धा या गटात सामील आहे असं मी ठामपणे सांगतो तुम्हाला हे जे म्हणतात की बाळाला घेऊन गेला निलेश चव्हाण बाळ होतं बाळ घराच्या तर बाहेर नव्हतं वैष्णवीच्या तर जवळच होत याचा अर्थ काय की हा निलेश चव्हाण वैष्णवीच्या जवळच हे सगळं कुटुंब होतं आणि या हाही सावले असे माझ्या ठाम आरोप आहे त्यांच्यावर लोकांचा बाळ आणण्यासाठी गेला हा माझा भाऊ गेला होता बाळ आणण्यासाठी माझी मानसिकता नव्हती ज्या वेळेस बाळ आणायचं माझ्या मुलीचं मयच झाल्यानंतर तिच्या अंतविधी चालू झालं दुसऱ्या दिवशी अंतविधीच्या दुसऱ्या दिवशी माझे दाजी उत्तम बैरट मोहन घसपटे आमच्या सगळ्यांची यांची चर्चा झाली चर्चा झाल्यानंतर उत्तम बैरटांनी करिश्मा अगोले सकाळी सात ते साडेसात वाजता फोनही केलेला आहे तोही आपण त्या ह्याच्यात शोधून पहा तोही नंबर मिळेल करिश्माच्या मोबाईल वरती हे केल्यानंतर त्यांना सांगितलं की आमचं बाळ आमच्याकडे द्या आमची मुलगी गेली तर मुलाईलाही तुम्ही काय करसाल त्यावेळेस तिने तो एक दिवस दोन दिवस काही आणून दिलं नाही त्यानंतर त्यांच्या सख्या भावाच्या मोठ्या जयप्रकाश आघवने यांनी उत्तम भैरट यांना फोन केला आणि फोन करून त्यांनीच सांगितलं की तुमचं बाळाला घेऊन जा ते बाळाला खूप वेणसाळ होती ते रडते तिकडे नीट सांभाळलं जाणार नाहीये असं आम्हाला कळलेलं आहे तर तुम्ही बाळाला येऊन घेऊन जा त्यावेळेस माझा भाऊ मोहन कसपटे आणि आमचे राजे उत्तम भैरट येत हो प्रभात रोडला आगवण्याच्या घरी गेले हागवणे म्हणजे जयप्रकाश आगवणे राजेंद्र आगवणेच्या घरी हे दोघं तिघं जाऊन त्यांच्या मुलीला घेऊन त्या निलेश चव्हाणच्या घरी गेले घरी गेल्यानंतर ज्या वेळेस मुलाचा आजा जयप्रकाश आगवणे यांनी बाळाची मागणी केली की हा माझा आहे बाळाला आमच्याकडे आहे त्यावेळेस निलेश चव्हाण बंदुकीचा धाक दाखवून त्या आजोबावर पिस्तुलाचा धाक दाखवून म्हणले तुम्ही कोण तुमचा काय संबंध आणि ही लोक कोण यांना आम्ही ओळखत नाही आणि तुम्हालाही ओळखत नाही आजो तुम्ही आजोबा आहे काय मी तुम्हाला अजून पाहिलेलं नाही जर या निलेश चव्हाणला त्या मुलाचा आजोबा माहीत नाही आणि हे असं कसं सांगू शकतात की मा बाळाला मुलाला सांभाळायला दिलं निलेश चव्हाण पण सांभाळायला दिलो म्हणून माझा ठाम आरोप आहे त्यांच्यावरती की हा कटात सहभागी असू शकतो हे बाळ गेलं कसं त्याच्याकडे ही माझी मागणी आहे आपल्या माध्यमातून नाही बाळ बाळ आणून भावाला आणून दिलं त्याच दिवशी आम्ही त्या दिवशी डोंगर साहेबांशी बोललो होतो त्यानंतर ते म्हटले की तुम्ही रिक्सर कंप्लेंट द्या त्यानंतर आम्ही पाहतो रिक्सर सीएनसी नोंदवलेली या हळहलीच म्हणजे तुमच्या दावा व्यावसायिक संबंध असलेल्या कुठल्या बांधकाम व्यावसायिकाकडे जाऊन परस्पर पैसे वगैरे मागितले असं काही आहे का होते की मागच्या वेळेला पूर्वी खरेदीसाठी मागितले त्यावेळेस खरेदीला झाली माहिती आमच्याकडे नाही म्हटलं तर ते बांधकाम व्यावसायिकाकडे गेले तो आता याचा भाग आहे सर्वात कोर्टाचा भाग आहे कोर्टाचा भाग आहे कोर्ट त्याच निष्पन्न होती आरोपीच्या असं असे की एखाद्या पतीनं चार फटके मारले आता आपलं प्रसार माध्यम आहे ही हास्यास्पद गोष्ट आहे ही गोष्ट हास्यास्पद आहे ते कायद्याचे तज्ज्ञ काय म्हणले असते हे तुम्ही समजून घ्या जर चार फटके मारून चार थापडा मारून एखाद्याच मैत होता असेल हे तुम्ही ठरवा समाजाने चालवाव सहा दिवस त्याला मारहाण होत होती त्याला जर ते म्हणत असेल चार थापडी तो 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 ना ना, uh, तर आता तुम्ही प्रसारमाध्यमांनी त्याचा निवड करावा बोर्ड तर करेलच तुम्ही प्रसारमाध्यमांनी या याच्यातून आमच्या मुलीला नाही द्यावा या संपूर्ण प्रकरणात पोलीस अधिकारी असलेले जाहीर सुपेकर त्यांचं नाव सातत्याने येत तर वैष्णव हे हयात असताना किंवा तुमच्या सोबत काही त्यांचा संपर्क झालाय का तर त्यांनी तुमच्यावर कशा प्रकारे दबाव टाकला का किंवा त्यांचं नाव घेऊन तुमच्यावर दबाव टाकला का त्यांचा सुपेकर आमचा यांचा काही संबंध नाही त्यांचे मामा आहेत हे मला सांगितलं गेलं आणि त्या मामाच्या जीवावरती आम्ही काहीही करू शकतो असे शशांकडे माझ्या घरी येऊन दोन कोटी रुपये दिले नाही म्हणून मला धमकी देऊन गेलेले सांगायचं ना लग्न ठरवतीच्या वेळेलाही त्यांनी तसंच केलं नाही त्यांच्या जन्मपत्रिकेचे जो बायोडाटा असतो त्या बायोडाटा मध्ये सुद्धा मामा म्हणून सुपेकर यांचं नाव आहे खाली नाही ते मी ते तिथं तिथं सांगू शकतो मी आपल्या माध्यमाशी नाही सांगू काल आमचे असंही म्हणते जमिनीच्या व्यवहारासाठी वैष्णवीला तुमच्याकडे आणून सोडलो कुठे त्याचा नेमका खुलासा काय आता इथे सगळं बोलणं उचित राहणार नाही कारण ह्याचा परिणाम दुसरा होऊ शकतो त्यामुळे मला ते जास्त जास्त मग ते एवढं सांगेल की तिला सहा ते सात दिवस आमच्या माहितीने सलग मार आपल्या माहितीने रिपोर्टच येत असे सहा दिवस तिला मारहाण करण्यात एकदा आधी होती सहा तारीख त्यावेळेस ती तशी आईपाशी बोललेली आहे की मला मारहाण होतीये मला छळ होतोय मग तरी दुसऱ्या दिवशी त्याचा काही याच्यावर सात वाजता तिला फोन आला तिला जावं लागतं जावं लागतं असं कळवायला की वैष्णवीची भगवती जी आत्महत्या करण्याची होती कारण याच्या आधी दोन तीन दिवस प्रकारे एका दुसऱ्याचा औषध करून काय आहे गणपती बघून आत्महत्या करण्याचा प्रयत्न करतो ती टेंडरशी होती अशा प्रकारे आता ती टेंडन्सी होती की काय होती आता ते काही आरोप करतील काही शिंतोडे होतील माझ्या मुलीवरती पण वकील साहेबांना मला कालच्या ह्याच्यावरून एकच सांगायचे की साहेब तुम्ही शोधणी आहात तुम्हाला पण मुली बाळी असते मुलं बाळा असते एखाद्याच्या असा आहे मुलीवरती ती तर माझी मुलगी गेलीच आहे माझी मुलगी तर गेलीच आहे पण तिचा एवढा एवढं मेले नंतर तिच्यावरती असे वाईट वाईट चिंचवड तुम्हाला ही मुलं असतील मुली असतील नसतील तर तुम्ही असं एखाद्या लॅकरांचा लेकराचं हे नका करू मला एवढं सांगायचं या तुमच्या माध्यमातून Вот так